कुर्ला येथील बस चालकाने मद्यधुंद अवस्थेत बस चालविल्याने झालेल्या बस अपघातात अनेकांना आपल्या प्राणाला मुकावे लागले. ही घटना ताजी असताना उल्हासनगरातून विरारला एक खाजगी बस विद्यार्थ्यांना घेऊन चालली होती. या खाजगी बसचा चालक बस वेडीवाकडी चालवित असल्याचे वाहतूक पोलिसांच्या लक्षात आल्याने वाहतूक पोलिसांनी त्याला रोखले. बसचा चालक मद्यधुंद असल्याने त्यांच्या ताब्यातील बस पोलिसांनी जप्त केली. मद्यधुंद बस चालकाला दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला असून वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे सव्वीस विद्यार्थ्यांचे प्राण वाचले आहेत. वाहतूक पोलिसांनी बजावलेल्या कर्तव्य दक्षतेचे शहरात कौतुक केले जात आहे. काल सायंकाळी एक खाजगी बस उल्हासनगर येथील जग्गू फुटबॉल अकॅडमीतील सव्वीस लहान मुलांना घेऊन विरारला जाण्यासाठी निघाली होती. बसमधील लहान मुले विरारच्या ग्लोबल स्कूल येथे फुटबॉल खेळण्यासाठी जाणार होती. उल्हासनगर मधून निघालेली ही बस वालधुनी पूल उतरून कल्याणच्या सुभाष चौकात आली. बस चालक बस वेडीवाकडी चालवित होता. ही बाब सुभाष चौकात वाहतूक नियंत्रणाचे काम करणारे वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यामुळे वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांनी बसच्या चालकाला हात दाखवून ती बस जागीच थांबविण्यास सांगितले. बस चालकाने बस थांबविली. तेव्हा पोलीस सुरेश पाटील हे बस चालकाजवळ गेले असता बस चालकाने मद्यसेवन केल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी बस चालक सय्यद प्रसाद गाईतम यांची ब्रेथ अनालायझर टेस्ट केली. त्यातही बस चालकाने मद्यप्राशन केल्याचे उघड झाले. ही बाब अतिशय गंभीर असल्याने पोलीस सुरेश पाटील यांनी बस चालकाच्या ताब्यातील बस जप्त केली व विद्यार्थ्यांना तुमच्या बस चालकाने दारू प्यायली आहे, त्यामुळे तुम्ही विरारला जाऊ नका असे सांगून विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचविण्याची व्यवस्था केली. बस चालकास दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. या प्रकरणी बस चालकाला उद्या कोर्टात हजर केले जाणार असून त्याने दंड भरला तर त्याच्या ताब्यातील बस सोडण्यात येणार आहे, अशी माहिती वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी दिली. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आणि सव्वीस लहान मुलांचे प्राण वाचले.
माननीय D C P Shri Pankaj Shirsat sir यांच्या आदेशान्वये सध्या ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक पॉईंटवर अंमलदार नेमलेले असून त्यांना सूचना दिलेल्या आहेत की दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या गा कारवायांच्यावर कारवाई करायची आहे. त्या अनुषंगाने आज सायंकाळी सुभाष चौकात सुरेश पाटील म्हणून पोलीस हवालदार ड्युटीस असताना एक बस वेड्यावाकड्या पद्धतीने जात असताना त्यांना आढळून आली, म्हणून त्यांनी ती बस थांबवली. बसच्या ड्रायव्हरला नाव विचारलं असता त्याच्या तोंडाचं त्याने नाव सांगताना तोंडाचा वास आला त्याचा दारू पिल्याचा, म्हणून बस बाजूला घेतली आणि बसमध्ये जाऊन पाहिले असता बसमध्ये एकूण सव्वीस विद्यार्थी, लहान लहान मुलं आहेत, सात आठ दहा वर्षाची मुलं आहेत. ती मुलं जग्गू अकॅडमी, फुटबॉलची अकॅडमी आहे उल्हासनगरला, त्यांच्या मार्फतीने खाजगी वाहनाने ते विरारला चालले होते फुटबॉल खेळण्यासाठी.
तर आमच्या हवालदारांनी ती बा गाडी बाजूला घेतली. विद्यार्थ्यांना सांगितलं की गाडी पुढे जाणार नाही, तुमचा ड्रायव्हर खूप दारू पिलेला आहे, मोठा अपघात होऊ शकतो, त्याच्यातून मोठी कॅज्युअल्टी होऊ शकते. करिता ती गाडी आम्ही दुर्गाडी चौकीला जमा केलेली आहे. विद्यार्थ्यांना पर्यायी व्यवस्था करून दिलेली आहे घरी जाण्यासाठी आणि ड्रायव्हरवर ड्रंक अँड ड्राईव्हची केस करण्यात आलेली असून बसच्या मालकाला बोलवण्यात आलेले आहे.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.